नमस्कार, माझं नाव श्रीनिवास शंकर वाघमारे. कृषी विज्ञान केंद्रांतर्गत भुईमुग कांडी यंत्र माझ्या शेतावरती भुईमुग काढण्यासाठी आलेलं आहे. तर ह्या यंत्राने भुईमुग चांगल्या पद्धतीने निघत आहे आणि ह्याच्यामुळे एक अशी फायदा होते की जे महिलांना जे जास्त प्रमाणात काम लागतो, जे उपटण्याचं जास्त मेहनत लागतो, त्या हे मेहनत ह्या मशीनमुळे कमी होतं. आणि जर निसर्गाने जर साथ दिला नाही, जर ऐन वेळेला पाणी पावसात जर अंतर असेल तर ह्या वेळेस ह्या मशीनमुळे लवकरात लवकर एकतर भुईमुग काढणं होतं आणि घरच्या घरी आपल्याला भुईमुग काढून घेता येतं. ह्याचे फायदे भरपूर असे आहेत की एकतर महिलांना काम कमी लागतो आणि शेतकऱ्यांचे जास्त नुकसान होत नाही आणि वेळेवर लवकर काम होतं. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर प्रियंका कोरे, Krishi Vigyan Kendra Sagroli कृषी अभियांत्रिकी या विभागात कार्यरत आहे. आज आपण दोन शेतकऱ्याच्या इथे शेंगा काढणे हा प्रयोग राबवला. जसे आपण पाहिलं की ही जी शेंगा काढणी मशीन आहे ती ट्रॅक्टर ऑपरेटेड आहे, जी 50 HP पेक्षा मोठ्या ट्रॅक्टरवर चालवली जाते. आता जर पाहिलं आपण तर या पद्धतीने शेंगा काढणी केली जाते. याच्यामध्ये शेंगाचा कमीत कमी लॉस होतो, महिलांची जी मेहनत आहे ती कमी लागते आणि कमी वेळेत कमी खर्चामध्ये काढणी होते.